अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या माघ शुक्ल प्रतिपदा हा दिवस गुरुप्रतिपदा म्हणून साजरी केला जातो. उद्या तेरा फे फेब्रुवारी वार गुरुवार आणि उद्या गुरुप्रतिपदा पण आहे. आता गुरुप्रतिपदा हा दिवस श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा शल्यगमनाचा दिवस आहे. ह्या दिवशी ते कर्दळीवनात गुप्त झाले होते. इसवी सन पंधराशे अठ्ठावीसला महाराष्ट्रातल्या लाडकारंजा येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. आई अंबाभवानी आणि वडील माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वती महाराजांनी जन्म घेतला. जन्मताच ओंकार जपोणी मौन धरी अलिय तुम्ही जणा. भगवान नृसिंह सरस्वती महाराजांचा जेव्हा जन्म झाला ते रडले नाही, काही नाही, त्यांनी फक्त ओम ह्या शब्दाचा उच्चार केला. त्यांनी शंभर वर्ष भारत भ्रमंती केली. त्याच्यामध्ये मध्ये पन्नास वर्ष ते श्री क्षेत्र गाणगापूर येथे होते. गाणगापूर सारखं त्यांनी तीर्थक्षेत्र घडवलं. आजही गाणगापूरमध्ये लाखो करोडो भाविक जातात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होते. त्याच्याबरोबर वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुणी तुम्ही चणा, भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्ही चणा. तेच ते गाणगापूर क्षेत्र त्यांनी स्थापन केलं. त्याच्याबरोबर त्यांना त्यांनी गुप्त होण्याचं ठरवलं. खरं तर ते गाणगापूरलाच गुप्त होणार होते, पण भक्तांबद्दलचं त्यांचं प्रेम आपुलकी पाहून त्यांनी कर्दळीवनात गुप्त होण्यास ठरवलं. जेव्हा ते कर्दळीवनात जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांनी गाणगापूरमध्ये त्यांच्या निर्गुण पादुका ठेवल्या, ज्या आजही भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. हा तो गुरुप्रतिपदेचा दिवस आपल्याला कसा साजरी करायचा आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम सकाळी उद्या लवकर उठून तुमचे उपवास असणार आहे. महाराजांची सेवा तशीच करून सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्त ते दुपारी चारमध्ये तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील एक्कावन्नावा आणि बावन्नावा अध्याय पठण करायचा आहे. दुपारी चारच्या आधी, लक्षात घ्या. <clears throat> आता सकाळी उठल्यावर महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तुमच्याकडे किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्याच्यावर पुरुष सुक्तम म्हणून सोळा वेळा अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पाण्यातून काढून स्थानापन्न करावी. <clears throat> आपल्या दत्त महा दत्त महाराजांना जे काही फुले आवडायची ते तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यामध्ये तुळशी, पारिजात, बकुळ आणि केवडा हे फुलं आहे. तुम्हाला जे भेटेल ते तुम्ही अर्पण करू शकता. चाफा भेटला तरी चालेल किंवा कुठला पण पिवळ्या रंगाची फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.
याचा तुम्ही नामस्मरण करू शकता दिवसभर. आता महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा ते पण तुम्हाला सांग सांगते आणि आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे, आरत्या करायच्या आहेत ते पण तुम्हाला सांगते. तर लक्षात घ्या, सकाळी साडेदहाच्या आरतीला, आता जर ज्यांना सकाळी आठ वाजता आरती करायची असेल त्यांनी करू शकता, ज्यांनी सा साडेदहाला करायची असेल, कारण ती आपली केंद्रातली नैवेद्य आरती असते. केंद्रात जाऊन जर गुरुप्रतिपदा साजरी करायला भेटलं तर अतिशय उत्तम, पण कामानिमित्त किंवा बऱ्याच गावात अजूनही केंद्र नाही आहे, मग तुम्ही घरातही साजरी करू शकता. साडेदहाच्या आरतीच्या आधी महाराजांच्या मूर्तीवर छानपैकी अभिषेक करून त्यांना वस्त्र परिधान करून नंतर आपल्याला सहा नैवेद्य दाखवायचे आहे. सहा नैवेद्य दाखवताना चाणक्या करायच्या, बारीक बारीक चाणक्या असतात त्या केल्या तरी चालेल. नैवेद्य वरणा पुरणाशिवाय पूर्ण होत नाही. त्याच्याबरोबर श्रावणी शेंगा, ज्याला घेवड्याच्या शेंगा म्हणतात, ज्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, त्या तुम्हाला दाखवायच्या आहे. उद्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण टाकू नका, श्रावणी शेंगा फक्त तुम्ही फ्राय करा लाल मिरचीमध्ये, कुठलाही कांदा लसणाचा उद्या वापर तुम्हाला करायचा नाही नैवेद्यासाठी. आता सहा नैवेद्य कोणते ते तुम्हाला सांगते. पहिला नैवेद्य कुळदेवीसाठी छोटीशी चाणकी करा, नंतर नारायणासाठी, दत्त महाराजांसाठी, श्री नृसिंह सरस्वती महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि गायत्री मातेसाठी सगळे नैवेद्य तुम्ही एका ताटात ठेवून तुळशीपत्र ठेवून नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर ज्या संध्याकाळच्या आरत्या आपल्या केंद्रात होत्या त्या तुम्ही म्हणू शकता गणपती बाप्पांची, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची, त्याच्याबरोबर नारायणाची आणि गायत्री मातेची. पाच आरती झाल्यावर मंत्रपुष्पांजली करावी, जय जयकार करावा, ह्या पद्धतीने गुरुप्रतिपदा साजरी करावी. हे सगळं करून झाल्यावर गुरुचरित्र ग्रंथातील एक्कावन्नावा आणि बावन्नावा अध्याय उद्या पठण करायला विसरू नका. पठण करताना हळू आवाजात पठण करायचं नाही. आपल्या घरातील व्यक्तींच्या कानी तो ते दोन अध्याय श्रवण होतील, ते सुद्धा वाचतील, या पद्धतीने ते दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. अगदी एकीने सेवा करा, सगळ्यांनी सेवा केली तरी चालेल. मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर अर्थात ती सेवा करता येणार नाही, तुम्ही श्रवण करू शकता. पण एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तुमच्या मिस्टरांना, मुलांना कुणाला तरी पठण करायला सांगा. या पद्धतीने हे दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. नंतर आपल्या ज्या काही गुरुवारच्या सेवा आहेत त्या तुम्हाला सगळ्या करायच्या आहे. आता नैवेद्य फक्त श्रावणी शेंगा, श्रावणी घेवड्याच्या दाखवायचा का, ज्याला आपण आमच्याकडे श्रा श्रावणी शेंगा किंवा घेवड्याची भाजी म्हणतो. तर बघा, जेव्हा भगवान श्री नृसिंह सरस्वती महाराज हे शैल्यगमनास निघाले होते तर तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासाठी लाडवाचा नैवेद्य दिला होता. तर तेच लाडू तू तुम्हाला उद्या दत्त महाराजांना अर्पण करायचे आहे, महाराजांना अर्पण करायचे आहे. लाडू, बेसनाचे लाडू माहिती ना, तर ते बेसनाचे लाडू तुम्ही एक करा, दोन करा, तुमची इच्छा. मग तुम्ही घरात करा, विकत आणा, तुमची इच्छा. पण ते कसे अर्पण करायचे ते तुम्हाला सांगते. अगदी तुम्हाला सकाळी साडेदहाला जर ते नाही झाले तर तुम्ही संध्याकाळी सहाला जरी अर्पण केले किंवा अगदी दुपारी जरी केले, फक्त गुरुचरित्र ग्रंथ पहाटे तुम्हाला पठण करू शकता दुपारी चार वाजेपर्यंत. बारा ते साडेबारामध्ये त्याच्याबरोबर गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही पठण करू नका, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. हे सगळ्यांना आता माहीत झालं आहे. आता जो लाडवाचा नैवेद्य तुम्ही दत्त महाराजांना अर्पण कराल त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचे आहे, बाकीच्या नैवेद्यांना सुद्धा तुळ तुळशीपत्र ठेवायचे आहे. तुळशीपत्र ठेवून तो जो डबा असणार आहे तो झाकून ठेवा, कारण जेव्हा श्री नृसिंह सरस्वती महाराज शल्यगमनास निघाले होते तेव्हा त्यांना लाडू दिले होते, म्हणून तो पूर्ण दिवस उद्या जर तुम्ही सकाळी अर्पण केले लाडू तर पूर्ण दिवस ते देव्हाऱ्यासमोर झाकून ठेवा, ते वारंवार खोलू नका, ते झाकून ठेवा आणि शुक्रवारी ते लाडू उचलून तुम्ही खाऊ शकता. थोडक्यात काय, नैवेद्य आपण दाखवल्यावर, सेवा झाल्यावर नैवेद्य उचलून वरण भात भाजी चपातीचा तो तुम्ही खाऊ शकता, पण जो काही लाडवाचा नैवेद्य आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी डबा उघडून तो तुम्हाला खायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. तर उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आपल्या दत्त भक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी, कारण जिथे कर्दळी वनात नृसिंह सरस्वती महाराज गुप्त झाले होते तिथूनच आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले होते. म्हणून हे दत्त संप्रदायामधील एकच आहे आणि आपण खूप भाग्यवान आहोत की आपण दत्त सेवेत आहोत. जिथे दत्त नाम आहे तिथे कधीच कुठे कोणीच तुमचं वाईट करू शकत नाही, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. एवढी ताकद आपल्या दत्त आपल्या दत्त महाराजांमध्ये आहे, आपल्या स्वामी महाराजांमध्ये आहे. जोपर्यंत दत्त सेवा हातात घेतली आहे, स्वामी सेवा हातात घेतली आहे, तिथे कधीच कशाचीच गरज पडत नाही. हे शाश्वत सत्य आहे जे प्रत्येकाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही जर उद्या गाणगापूरमध्ये असाल, जर तुम्ही उद्या लाडकरांच्यामध्ये असाल तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. उद्या तुम्ही अक्कलकोटमध्ये असाल तरी सुद्धा तुम्ही भाग्यवान आहात. म्हणून ज्यांना तीर्थक्षेत्री जाऊन सेवा करणं शक्य असेल त्यांनी करावी, ज्यांना केंद्रात जाऊन मठात जाऊन उद्या जरी तुम्ही आरतीला नाही गेला, तुम्ही घरी साजरी केला तरी सुद्धा उद्या केंद्रात, मठात, मंदिरात जा, महाराजांसमोर नतमस्तक व्हा आणि फक्त धन्यवाद म्हणा की जे काही दिलं त्याच्यासाठी फक्त धन्यवाद. करता करविता महाराज, आपण फक्त निमित्त मात्र. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.